MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव वार्ता.
खापरी येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य प्रतिमेचे उत्साहात अनावरण. पोलीस उपनिरीक्षक सुधाकर गावंडे यांच्या हस्ते उद्घाटन. इंजिनियर सुरेश पाचभाई यांचा पुढाकार. मारेगाव तालुक्यातील खापरी ह्या छोट्याशा गावात भव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे अनावरण उत्साहात साजरे करण्यात आले. मारेगाव येथील पोलीस उपनिरीक्षक सुधाकर गावंडे यांच्या हस्ते सदर अनावरण आज दिनांक एक डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी दुपारी बारा वाजता करण्यात आले. सुरेश पाचभाई यांच्या पुढाकाराने व गावकऱ्यांच्या उपस्थितीत भव्य प्रतिमेचे अनावरण करण्यात आले. यावेळी गावातील युवक युवती, छोट्या मुलांसह महिला व ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. उत्साहाच्या वातावरणात संपूर्ण गावात भगवे झेंडे लावून फटाक्याची आतिषबाजी करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य प्रतिमेचे अनावरण करण्यात आले. संपूर्ण गावात शिवमय वातावरण निर्माण झाले होते. गावातील सर्वांनी शिवभक्त सुरेश पाचभाई यांचे भव्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे स्वखर्चाने अनावरण केल्याने त्यांचे कौतुक केले जात आहे. यावेळी मारुती पाचभाई, संतोष आवारी, प्रभाकर कुचणकर, सुरेश पाचभाई, अजय वासेकर, संदीप गुंजेकर, विठ्ठल पाचभाई, बंडूजी गुंजेकर, रामकृष्ण कुचणकर, बाबाराव कुचणकर, शंकर पाचभाई, प्रवीण कुचणकर, रोशन गुंजेकर, लक्ष्मण कुचनकर, संकेत पाचभाई, विनोद कुचनकर, शंतनू पाचभाई, पवन उर्वते, गौरव पाचभाई, राहुल कुचनकर, सार्थक पाचभाई, मारुती गुंजेकर, हितेश पाचभाई, भीमा कुचनकर, ओमकार पाचभाई, प्रज्वल पाचभाई, सुनील आवारी, प्रणय पाचभाई, समीर गुंजेकर, गुलाब काळे, केशव कुचनकर, किसन कुचनकर, शुभम प्रकाश कुचनकर यांच्यासह गावातील महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.